आज माझ्या सोशल मीडियाच्या मित्रांनो हे रोडनं कामाला जाऊ लागले. त्या टायमाला हे त्यांना चिमणी रोडवर पडलेली दिसली. ते म्हणले हिला उचलून उडवायचे प्रयत्न केले तर हे उडना गेली. त्यांनी प्रयत्न केले ह्याला कसं हे पाणी वगैरे पाजायचे, पण त्यांना काही जमना. माझ्याकडं मला फोन केला, येऊ का घेऊन घेऊन या म्हणलं घेऊन आलो. बघितलं, हे चिमणी मी बघितलेली होती, ह्याच्यापूर्वी पण रेस्क्यू केली होती. संध्याकाळी राहिली आपल्या घरी, सकाळी उडून गेली. आता हिला काय होतं माहीत नाही, पण आता मला थंडी पडली असेल त्यामुळे झाकून ठेवलं पावसाळ्या दिवसात. घरी आलो, बघितलं जखम वगैरे कुठे झाली तर जखम वगैरे तर बाहेरून काही दिसत नव्हती. आता माझ्याकडं मी काय डॉक्टर नाही, मला त्याचा अफसोस आहे की मी डॉक्टर नाही, त्यामुळं प्राणी पक्षाला एवढी काय मदत करू शकत नाही. मी जेवढं आहे तेवढं पाणी पाजणे, खाऊ घालणे. पाणी पाजलं त्याच्या अंगात लगेच उत्साह आला, लगेच हातातून सटकली आणि उडून गेली. पण दरवाजा लावले होता, संध्याकाळी काय सोडणं योग्य नाही. मला अजून थोडं खाऊ घालू, खाऊ घालून जेवढं आपल्याच्यानं होईल तेवढं प्रयत्न करूया. मी जेवढं एवढंच करू शकतो, माझ्याकडे एवढंच आहे, बुद्धीला जेवढं सुचतंय तेवढंच खाऊ घालणे आणि पाणी पाजणे, बाकी निसर्गाच्या स्वाधीन. मी काही डॉक्टर नाही, मी भविष्यात विचार करीन किंवा प्रयत्नही करीन माडीला किंवा बाळाला डॉक्टर करायचे, जेणेकरून हे प्राणी पक्षी मरणार नाहीत. पण सध्या तरी आपण जेवढं करू शकतो तेवढं आपण दरवेळेस करतो. सकाळी वापस याला सोडून देऊ, ह्याला खाऊ घालायचे प्रयत्न केले. आता हे शाकाहारी आहे का मांसाहारी चिमणी मला काय माहीत नाही, पण मी जेवढं आपल्याकडं अवेलेबल आहे तेवढं प्रयत्न करतो. चला, सध्या तरी चांगली आहे. सकाळी झाल्यानंतर आपण याला सोडून देऊ, सकाळपर्यंत ही व्यवस्थित व्हावा, निसर्गात पुन्हा जाईल, आनंद वाटेल. काहीतरी आपण आज चांगलं केलं. धन्यवाद मित्रा, तुम्ही चांगलं काम केलं आज. ओके.